भारत देशाच्या राज्य संविधानाच्या आपल्या संसदेतल्या राज्यसभेमध्ये सन्मान्य गृहमंत्री येते कर बाबा सन्मान्य गृहमंत्री अमित शहाजी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जे घृणास्पद वक्तव्य केलेलं आहे राज्यसभेत सतरा तारखेला सतरा डिसेंबरला, त्याचप्रमाणे परभणीच्या संविधानाच्या प्रति तोडफोड प्रकरणी जे आंदोलन परभणी शहरात पेटलं त्यानिमित्त पंधरा तारखेला पोलिसांनी भीमनगरमध्ये कोबिन ऑपरेशनचा चालू केली. त्याचं चित्रीकरण करण्यासाठी सोमनाथ सूर्यवंशी करत असताना त्यांना तेथील त्या तीन पोलीस अधिकाऱ्यांनी जबरदस्त मारहाण केली आणि मारहाण झाल्यानंतर त्याची पोलीस कस्टडी घेतली. त्यानंतर त्याचं मृत्यू न्यायालयीन कोठडीमध्ये त्याचा मृत्यू झाला. म्हणजे आमचं म्हणणं असं आहे की आंबेडकरी जनतेचं त्याला जबराने मारहाण करीत असताना त्याच्यावर तीनशे सात पूर्वीचा तीनशे सात आत्ताचा संविधानाच्या आपल्या भारतीय स न्यायव्यवस्थेचा तेवीसचा एकशे नऊ आणि आत्ताचा एकशे तीन एक याप्रमाणे त्याच्यावर गुन्हा दाखल करावा आणि त्या पोलीस अधिकाऱ्यांना बडतर्फ करावा या मागणीसाठी आमचं हे मोर्चा आंदोलन आहे. आणि तरी अमित शहाजींना ताबडतोब यासंबंधी माफी मागण्यासंबंधी हा मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.